नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना भोगीच्या शुभेच्छा. ते भोगीसाठी भाजी तयार केलेली आहे, म्हणजे निवडून सगळं घेतलेलं आहे, धुवून ठेवलेलं आहे सगळं. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा. एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत, बघू शकताय. <laughs> तुम्ही किती किती भाज्या घेता? हे हा मटर आणि वाटाणा आहे, हे भिजवलेले शेंगदाणे, हा ओला हरभरा, ह्या ते बिया आहेत आपल्या घेवड्याच्या बिया आहेत, बिया इकडं पाण्यात ठेवलेलं आहे. वांग, इकडं दोन घेवडे आहेत, एक चपटा घेवडा आणि आपला घेवडा. इकडं हरभऱ्याची भाजी आहे, इकडं कांद्याची पात आहे, इकडं आपली चाकवताची भाजी आहे, इकडं हे बोर आहे, बोर घेतातच बोर, हे गाजर, बटाटा, हा आपला पावटा, पावटा पण मेन असतो, पावटा आणि हरभरा, असं एवढं घेतलेलं आहेत भाज्या. एकूण भाज्या 14 भाज्या आहेत, बघू शकता. 14 भाज्या घेतलेल्या आहेत. आणि त्यातमध्ये टाकायला मसाल्यासाठी हे घेतलेलं आहे मी, शेंगदाणे आणि तीळ हे भाजून घेणार आहे. कोथिंबीर हे भाजून घ्यायचं पीठ आपलं, त्याचं बाजरीचंच पीठ भाजून घेऊन टाकायचं, म्हणजे भाजी ही भाजी आहे की नाही आपली एक जीव होते. जर पातळ करायची असेल तर थोडीशी पातळ करायची झाली तर एक जीव होते आणि छान टेस्टी लागते हे. आणि आपलं हे घेणार आहे लसूण, कांदा भाजून घेणार आहे आणि खोबरं भाजून घेणार आहे. हे म्हणजे हे मसाल्याची तयारी आहे, बघू शकता. आणि हे जे धने जिरे पावडर आहे, हे हा गोडा मसाला आहे, म्हणजे आता <laughs> काढलेला आहे. आणि आपले घरगुती मसाले, घरातले मसाले, हा मसाला तयार करण्यासाठी एवढा लसूण, कांदा, खोबरं, कोथिंबीर, हे आपलं शेंगदाणे आणि तीळ ह्याचं भाजून कूट करायचा, हे भाजून टाकायचं. आणि हे आपले मसाले आहेत. हे असं एवढं केलेलं आहे. तिकडं पण तयारीच करून ठेवलेली आहे. हे असं आहे बघा. आणि आता आपण जाऊया गॅसकडे. मी हे सगळं कुकरला टाकणार आहे आणि एका शिट्टीत होतं छान आपलं. कुकरला टाकायचं आणि मसाला करून घ्यायचा. एवढ्या भाज्यांचा शेंगसोला <laughs> ही राहिली.
बघू शकताय. हे हे आता मी एकदम सगळ्या काय करणार आहे, कुकरला टाकणार आहे. सगळ्या घेते टाकून. आता पाण्यात पाण्यात चिरून ठेवलं होतं, हे घेते टाकून. कुकर मस्त घासून घेतलेला आहे. <laughs> हे चाकवत भाजी मला वाटतं कुकर भरणार आहे. आता हे मला सगळं टाकत बसायला लागेल. एका एका हाताने, एका हातात कॅमेरा आहे म्हणजे फोन आहे. हरभराच म्हणते. बटाटा हा, हे गाजर, हे बोर टाकायचे, छान टेस्टी लागतं. हे टाकू का असं खाली पडेल नाही तर. आता हे घेवडा, आणि द्यायचे आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना पण मस्त. कुकर कमी पडला. शिजून थोडे कमीच होणार आहे म्हणा. आणि हे इकडं धरते असं आणि हे टाकून घेते. हे बघ, हरभरा, हरभराच म्हणते, वाटाणा, हे सगळं घेते टाकून. पूर्ण बघू शकता कुकर भरला होते. एक शिट्टी करायची आपले मस्तपैकी. आणि हे जी एक पातळ भाजी करणार आहे मी आणि सुकी भाजी पण करणार आहे. अशा दोन पद्धतीच्या भाज्या करणार आहे. त्याला गावाकडे सेंगसोला म्हणतात किंवा खेंगाट पण म्हणतात किंवा मिक्स भाजी म्हणतात. हे बघू शकताय, अशा रीतीनं कुकर भरलेला आहे. आता मी थोडं पाणी टाकून हे शिजवून घेते. एवढा मोठा कुकर भरलेला आहे. <laughs> आता सगळ्या शिजवून घेते, मसाला करून घेते आणि मग फोडणी देताना आपण एक करते कसे फोडणी देतात ते. तर काय शिजायला ते सगळं करायला वेळ लागणार ना. आता मस्तपैकी शिजवून घेते. तुम्ही कशा पद्धतीने करता तेही सांगा. धन्यवाद.